नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? चला तर मग आज एका अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माहिती देणार आहे कॅनेडियन करन्सीविषयी. इंडियामधनं एका लहान मुलाने विचारलं होतं मला, स्मित नावाच्या, की दादा तिकडच्या कॅनेडियन करन्सीविषयी थोडी माहिती द्या, ते कसे असतात, त्याला काय नाव वगैरे देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्याविषयी पूर्ण संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. तर आपण काय करूया, व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदर लहान ह्याच्यापासून सुरुवात करू आणि मग मोठ्या रकमेकडे जाऊ. तर सुरुवातीला काय असतं, हा जो आहे तांब्याच्या रंगाचा, तर हा तर हा असतो वन सेंट. वन सेंट म्हणजे काय की सगळ्यात कमी एक सेंट असतो. असे शंभर सेंट एकत्र आले की त्याचा एक Dollar बनतो. जसं आपलं इंडियामध्ये अगोदरच्या काळात होतं एक पैसे दोन पैसे, तसा हा एक पैसा आहे. त्याला इकडे कॅनडामध्ये वन सेंट म्हणतात. तर ते शंभर सेंट एकत्र आले की असा हा एक Dollar बनतो, याला म्हणतात एक Dollar. आणि ह्या एक डॉलरची सध्या जे Exchange rate आहे, जे सध्याची जी किंमत आहे भारतीय रुपयामध्ये, याचे एकसष्ट रुपये वगैरे होतात. तर हा एक Dollar झाला. त्याच्यानंतर हा जो आहे हा हे आहे फाईव्ह सेंट, म्हणजे असे पाच एकत्र आले की हा फाईव्ह सेंट झाला. आणि असे दहा एकत्र आले की याला टेन सेंट म्हणतात. आणि हा आहे ट्वेंटी फाय सेंट, म्हणजे असे पंचवीसचा बनलेला हा एक आहे, याला ट्वेंटी फाय सेंट्स म्हणतात. आणि हा मी तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे हा आहे एक Dollar. तर जसे असे शंभर सेंट एकत्र आले की हा एक Dollar बनतो, किंवा पंचवीसचे चार आले तर हा एक Dollar बनतो, किंवा दहा दहाचे जर दहा आले तर एक Dollar बनतो, आणि पाच पाचचे जर वीस आले तर हे एक Dollar बनतो. तर हा एक Dollar. आणि त्याच्यानंतर हा जो आहे हा आहे दोन Dollar. तर याला कॅनडामध्ये टूनी म्हणतात आणि हा जो आहे एक Dollar याला लुनी म्हणतात. तर हा लुनी आणि हा टूनी, तर हे दोन तुम्हाला हा थोडंसं हसू आले असेल की लुनी टूनी म्हणजे एखाद्या एखाद्या लहान मुलाची नाव असल्यासारखं. तर हा झाला लुनी, हा टूनी. तर हे दोन असतात, म्हणजे छोटे छोटी जी रक्कम आहे आपल्याला दुकानामध्ये वगैरे असे लागण्यासाठी, तर हे छोटी रक्कम झाली. आता आपण जाऊया थोडं मोठं. तर हे हा आहे फाईव्ह Dollar. ही जी आहे ती फाईव्ह डॉलरची नोट आहे. तर ही अशा प्रकारे ही फाईव्ह डॉलरची नोट असते. तर हे आणि कॅनेडियन Currency कसे आहे मित्रांनो, ही अशी प्लॅस्टिकची बनलेली असते. आपल्याकडे इंडियामध्ये आपण पेपरचे वगैरे नोट्स पाहतो, पण आता गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या एक मला वाटतं एक पाच सहा वर्षामध्ये गव्हर्नमेंटनी चेंज करून हे प्लॅस्टिकचं बनवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हे जनरली लवकर खराब वगैरे होणार नाही वगैरे म्हणून. तर त्याच्याकडे ते कदाचित कारण असेल. तर हा झाला फाईव्ह डॉलरची नोट. तर त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. आता ही आहे दहा डॉलरची नोट.
तर ही ती फाईव्ह आणि हे दहा, तर हे बघा इकडे पाठीमागे लिहिलेले आहे दहाचा नंबर, तर हे झाले दहा Dollar. त्याच्यानंतर पुढची नोट असते वीस डॉलरची, तर ही आहे वीस डॉलरची नोट. असे वेगवेगळे कलर त्याला वापरले त्यांनी. तर ही झाली वीस डॉलरची नोट. ओके, हे झाले पाच, दहा, वीस. आणि त्याच्यानंतर पुढची नोट जी असते मोठी ती असते पन्नास डॉलरची. तर हे आहेत पन्नास Dollar. आणि त्याच्यापेक्षाही पुढे तुम्ही गेलो तर ही असते शंभर डॉलरची. तर शंभर डॉलरपेक्षा मोठी रक्कम किंवा मोठी नोट कॅनडामध्ये नाही आहे. सगळ्यात मॅक्झिमम मोठी नोट असते ती शंभर डॉलरची आणि हे फिफ्टी डॉलरची. आता याचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये खूप कमी होतो. तर आजकाल सगळे कसं झालेलं आहे, डिजिटल मार्केटिंग आलेले आहे, सगळे पेमेंट कार्डमधनं वगैरे होतात, तर त्याच्यामुळे असे लोक पॉकेटमध्ये वगैरे Currency कोणी वापरत नाही. पण एक महत्त्वाची माहिती आहे तुमच्या माहितीसाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की आपल्या म-, इंडियामध्ये महात्मा गांधीचे फोटो असतात आपल्या नोटांवरती वगैरे, तर मग या नोटांवरती हे जे सुंदर पिक्चर दिसत आहेत हे कोण लोक आहेत, यांचं काय आहे? तर हे जे आहेत हे एलिझाबेथ सेकंड ही जी क्वीन आहे इंग्लंडची, त्यांचा हा फोटो आहे इथे. आणि हा जो फोटो आहे ते विलियम लॉयन मॅकेन्झी यांचा आहे. हे कॅनडाचे लॉंगेस्ट प्राईम मिनिस्टर होते. आणि हे हा जो फोटो आहे हंड्रेड डॉलरवरती हा सर रॉबर्ट बॉर्डेन यांचा आहे. तर अशा प्रकारे हे व्यक्ती आहेत. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. याच्यामध्ये महत्त्वाची माहिती दिलेली आहे मी. तर अशा प्रकारचे जर तुम्हाला कॅनेडियन Dollar किंवा यू एस डॉलरमध्ये जर पैसे कमवायचे असतील तर तुमच्या स्वप्नांवरती मेहनत करा, हार्डवर्क करा, एके दिवशी तो दिवस नक्की येईल. आणि हा जो एक Dollar तुम्हाला मी दाखवला तो भारतीय रुपयानुसार याची एकसष्ट रुपये सध्या रेट आहे. तर मग विचार करा की हा शंभर Dollar किती होतील, तर एक सहा हजार रुपये आपले होतील त्याचे, याचे तीन हजार रुपये होतील, याचे एक हजार एक हजार एक रुपये होतील, हजार बाराशे, आणि हे एक पाच सहाशे रुपये. आणखीन एक गोष्ट दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर धनुषनी काय केलेलं आहे, त्यांनी वेगवेगळ्या देशाचे असे Currency जे असतात ते कॉईन्स वगैरे त्यांनी कलेक्ट केलेले आहेत. तर याच्यामध्ये जवळपास इंडोनेशिया, जपान, जमैका, अमेरिका अशा मला वाटतं एक, एक चाळीस ते पन्नास कंट्रीमधनं त्यांनी हे असं कलेक्शन केलेलं आहे. तर वेगवेगळ्या देशाचे कॉईन्स कसे असतात, काय असतात, तर त्यांनी असं हे पूर्ण कलेक्शन केलेलं आहे. त्याची आवड आहे. हा जसं तुम्हाला दाखवतो हा युरो आहे, हा युरोपमध्ये चालतो, जसं की जर्मनी वगैरे, तर हा युरो आहे. तर अशा वेगवेगळ्या देशातले त्यांनी पैसे इथे जमा केलेले आहेत. आता हे पाहायला गेलं तर खूप काही जास्त आहे, आता त्याच्यावरशी जास्त काही मला सांगता येणार नाही, पण असा छंद म्हणून त्यांनी असे वेगवेगळ्या देशातले सगळे Currency चे जे कॉईन्स आहेत ते त्यांनी असे कलेक्ट करून ठेवलेले आहेत. तर मुलांना ही अशी आवड असणं चांगली गोष्ट आहे. मला वाटतं याच्यामध्ये असे काही कॉईन आहेत ते खूप जुने आहेत, जसं की एक सत्तर वर्ष जुने, साठ वर्ष जुने. हे बघा, हा भारतीय पाच रुपयाचा बंदा, त्याच्याकडे तो पण आहे. नंतर हा बघा किती आहे, हे दहा पैसे, कदाचित हे आपल्याकडे आता कुठे चालत नसतील, पण हे दहा पैसे. असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यानं कॉईन्स एक छंद म्हणून, एक आवड म्हणून त्यांनी जपून ठेवलेले आहेत. तर मला पण आवडतात. तुम्ही पण अशा प्रकारे कॉईन कलेक्ट करा कुठल्या कंट्रीमध्ये वगैरे गेलात तर, कारण काय होतं नंतर काही काळानंतर ही असे पैसे नंतर आपल्याला जास्त दिसत नाहीत आणि मग याला कधी कधी असे काही घेणारे लोक असतात जे जास्त पैसे देऊन हा कॉईन वगैरे असे घेतात ते. तर ही चांगली गोष्ट आहे. तर म्हणलं हा पण खजाना तुम्हाला दाखवावा. तर हे असे या प्रकारे त्यांनी खूप कलेक्शन केलेलं आहे. कॅनेडियन करन्सीविषयी मी तुम्हाला पूर्ण माहिती दिली आणि असे जर तुम्हाला डॉलरमध्ये कमवायचं असेल तर तुमच्या स्वप्नांवरती काम करा, त्या त्यामुळे मग तुम्ही नक्की यशस्वी व्हाल.
चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.